म्हणून म्हणले बाबा दोन दोन एक एक नाचू नको. म्हणून म्हणले बाबा आहे का नाही, तिला लय आनंद झाला काल्यांचा. म्हणून म्हणले चाललेला कार्यक्रम सुंदर आहे, असाच शेवटपर्यंत झाला पाहिजे. म्हणून म्हणले बाबा त्या मनी म्हणले दैत्यांनी दोघांनी म्हणले विचार केला आणि म्हणले आपण स्वर्ग लोकामध्ये जाऊ आणि स्वर्ग लोकामध्ये जाऊन आपण तेहतीस कोटी देवांच्यावर राज्य करू म्हणले आपण.
मांडवगण फराटा येथे आज हा अष्टमीचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
मग अशा तऱ्हेने म्हणले बाबा स्वर्ग लोकामध्ये ते दोन मनी म्हणले दैत्य आले आणि म्हणले तेहतीस कोटी देवांना आव्हान करू लागले. काय बरं? तेहतीस कोटी देवांना त्यांनी आव्हान केलं. म्हणून म्हणले तेहतीस कोटी देवसेना म्हणले सायरावारा करू लागली आणि पुन्हा म्हणले महादेवाकडे गेले.
हे बाई,
ब्रह्मदेवाने महादेवाला सांगितलं, म्हणले बाबा
त्यांना विचार, त्यांनी सांगितलं.
तुम्ही म्हणले चुकीचं काम केलं. म्हणले पृथ्वीवरती त्यांनी नाच केला, आता स्वर्ग लोकांमध्ये नाच चालू झाला. तुमचा आशीर्वाद म्हणले खरा ठरला नाही. तुम्ही म्हणले चुकीचं केलं, याचं निवारण तुम्ही करा, नाही तर म्हणले तेहतीस कोटी देवसेना ही संपवल्याशिवाय राहणार नाही. मग मनी म्हणले दैत्य म्हणले पुन्हा पृथ्वी तलावरती आले. महादेव म्हणले चिंतेत बसले होते. महादेवाने विचार केला, म्हणले बाबा म्हणले जर तेहतीस कोटी देवसेना यांना घाबरत असेल तर याला पर्याय केला पाहिजे. ब्रह्मदेवाचा आठवा पुत्र म्हणले नारद स्वामी, त्याला महादेवाने म्हणले कैलासा पर्वतावरती बोलवणं केलं आणि सांगितलं, म्हणले ऐकलं का म्हणले नारद स्वामी, तुम्ही माझ्यासाठी एक काम करा, त्या मनी मी तुमचं काम ऐकणार हे सगळ्यांना माहित आहे म्हणले, पण मी कळ लावून तुमचा काहीच फायदा होणार नाही. तुम्ही त्यांना आशीर्वाद काय दिलाय, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुम्हाला मरण नाही. मग म्हणले चंद्र सूर्य फक्त मनी म्हणले दैत्यांमध्ये दोघांमध्ये कळ लावा. म्हणून म्हणले बाबा मनी म्हणले दैत्यांची कळ लावायची. म्हणल्यानंतर नारद स्वामींनी विचार केला.
हो, म्हाळसाबाईने लावली नारदानी कडा. देव निघाला चंदनपुराला बाण.